नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक वाटी रवा आणि पोह्यापासून नाश्त्याचा पदार्थ पाहणार आहोत. तुम्ही मुलांच्या डब्यातही बनवून देऊ शकता किंवा संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी बनवू शकता. कमी वेळेत झटपट होणारी आणि चवीला अप्रतिम लागणारा असा हा पदार्थ आहे. तुम्ही इथे पाहू शकता, एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी पोहे घ्यायचे आहेत आणि अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. पोहे मिक्सरमध्ये थोडेसे बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, पोहे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. त्यामध्ये एक वाटी रवा घालायचा आहे. रवा बारीक मोठा तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घेऊ शकता, कारण तो मिक्सरला फिरवायचाच आहे, त्यामुळे ते बारीक होतं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं आणि एक ग्लास पाणी घालायचं आणि मिक्सरला ते फिरवून घ्यायचं आहे. सुरुवातीला जास्त पाणी घालू नका, गरज वाटली तर वरून थोडंसं पाणी घेऊ शकता. आणि तुम्ही ते पाहू शकता, अशा पद्धतीने आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. हे बॅटर थोडंसं जाडसर झालेलं आहे. यामध्ये नंतर तुम्ही पाणी घालून तुम्हाला हवी ती कन्सिस्टन्सी करू शकता. तुम्हाला याचे अप्पे जर बनवायचे असतील तर यामध्ये पाणी घालायची गरज नाही. यामध्ये मीठ घालून तुम्ही अप्पे बनवू शकता, परंतु आपल्याला उत्तप्पम बनवायचे आहेत म्हणून त्यामध्ये पाणी घालून त्याची छान अशी पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. असे बनवलेले अप्पेही खूप छान लागतात आणि तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या जर तुम्ही घातल्या तर मुलंही ते आवडीने खातात आणि पौष्टिक अशा भाज्या पण त्यांच्या पोटात जातात. परंतु मी आज काकडी किसून त्यामध्ये घालणार आहे. कांदा आणि टोमॅटो घालून छान असे उत्तप्पम करणार आहे. त्यामध्ये पाणी घालून आपल्याला जशी हवी आहे तशी कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. पुन्हा त्यामध्ये एक ग्लास पाणी घालून अशी कन्सिस्टन्सी करून घेतलेली आहे. आपल्याला अशा पद्धतीने बॅटर हवं आहे, तुम्ही ते पाहू शकता. रवा भिजण्यासाठी साधारणतः 15 मिनटं मी ते झाकून ठेवलेलं होतं आणि एक काकडी मी किसून घेतलेली आहे, त्यामध्ये आता मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही घालू शकता. यामध्ये गाजर घालू शकता, परंतु गाजर काही माझ्याकडे नव्हतं म्हणून मी नाही घातलेलं. एक टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे, हिरव्या मिरचीचे काप त्यामध्ये घातलेले आहेत आणि एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. आणि हे सर्व एकत्रित आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर त्यामध्ये घालायची आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यामध्ये भाज्या आणि मीठ घालून झाल्यानंतर सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवरती तवा पण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. नॉनस्टिकचा पॅन असल्यामुळे तेल मी काही जास्त लावलेलं नाही. कांद्याच्या अर्धा कांदा कट करून घेतलेला आहे आणि त्यानुसार थोडासा मी तेलामध्ये कांदा बुडवून थोडासा फिरवून घेतलेला आहे.
तवा छान असा गरम झालेला आहे. पळीमध्ये थोडंसं बॅटर घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या आकारात लहान मोठ्या आकारात आवडतात तशा पद्धतीने बनवू शकता. बॅटर छान असं एकसारखं पसरून घ्यायचं आहे. आपण त्यामध्ये भाज्या घातलेल्या आहेत त्यामुळे ते थोडंसं जाडसरच राहणार आहे. जास्त आपण पातळ बनवायचं नाही आणि झाकण ठेवून त्याला थोडीशी वाफ द्यायची आहे. थोड्या वेळासाठी वाफ द्यायची आहे आणि झाकण काढायचं आहे. तुम्ही यामध्ये थोडंसं तेल किंवा तूपही घालू शकता. मी थोडंसं वरून तूप घातलेलं आहे आणि बाजू आपल्याला आता पलटून घ्यायची आहे. एका बाजूने ते छान असं भाजलेलं आहे. आता त्याची बाजू पलटून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता छान असं एका बाजूने भाजलेलं आहे. दोन्ही बाजूला पण तूप लावून आपण अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. थोडंसं वरून तूप किंवा तेल, तुम्हाला बटर जे काही आवडतं ते तुम्ही लावू शकता. आणि दुसऱ्या बाजूने पण छान असं आपण भाजून घेऊया. अशा पद्धतीने बनवून तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता, शेंगदाण्याची चटणी. राहिलेल्या सर्व मिश्रणाचे अशा पद्धतीने उत्तप्पम बनवून घ्यायचे आहेत. मुलांच्या डब्यात जर द्यायचे असतील तर तुम्ही अशा पद्धतीने सकाळी घाई गडबडीत बनवून देऊ शकता. मुलं हे ते आवडीने खातात किंवा संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी अशा पद्धतीने जर बनवलं तर मुलं ते आवडीने खातात, चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.